शाश्वत शेतीचा मंत्र ज्या ठिकाणी मिळतो ते ठिकाण म्हणजेच किसान कृषी प्रदर्शन. आणि आपण बघतोय की हे प्रदर्शन जे आहे ते राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये भरवलं जाते. मागील 3 दशकांपासून सामान्य शेतकरी असेल, शहरी किंवा ग्रामीण शेतकरी असेल, या शेती व्यवसायाशी संबंधित असलेले व्यावसायिक असतील, या सगळ्यांसाठी खरं तर नवसंजीवनी नवविचार देणारं हे प्रदर्शन आपण बघतोय. या प्रदर्शनाला लाखो शेतकरी दरवर्षी भेट देतात आणि इथून जी प्रगत शेती आहे त्याचा मूलमंत्र घेऊन जातात. मात्र या किसान प्रदर्शनाची सुरुवात कशी झाली आणि आता याचा फायदा नेमका कोणाला कसा होतोय जाणून घेऊया. माझ्यासोबत निरंजन सर आणि अतुल सर आहेत. सर, खरं तर 3 दशकांपेक्षा अधिकचा काळ आणि केंद्रस्थानी सामान्य शेतकरी,
बरोबर आहे. नमस्कार. आम्ही हे प्रदर्शन 1993 साली सगळ्यात पहिल्यांदा आयोजित केलं होतं. 93 साली एक थंब रूल असा होता की कुठल्याही शेतीचं तंत्रज्ञान नवीन आहे ते लॅब टू फार्म साधारण 5 वर्ष घेतं. आम्हाला वाटलं 5 वर्ष हे फार जास्ती काळ आहे, त्यांनी एवढे वेळ वाट बघायची कारण नाही, म्हणून आम्ही हे प्रदर्शन दर 2 वर्षांनी करायचं पहिले ठरवलं होतं 93ला. आणि गेल्या 30 वर्षात आता हे खूप बदलले. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात स्मार्टफोन आहे, तुमचं मीडिया पण आता सगळीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि शेतकऱ्याचं आता नवीन कुठली माहिती असेल तर ती ताबडतोब त्याच्यापर्यंत पोहोचावी अशी त्याची इच्छा आहे.
नमस्कार, किसान कृषी प्रदर्शनात आपले स्वागत.
तर या ठिकाणी साधारण 5 दिवसात 2 लाख शेतकरी इथे अपेक्षित आहेत.
हे भव्य प्रदर्शन ए आणि बी अशा दोन मैदानांवर उत्साहपूर्ण वातावरणात आयोजित केलेले आहे.
पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशातनं इथे मोठ्या संख्येने शेतकरी येत आहेत.
प्रत्येक मैदानात शेतकऱ्यांसाठी उपलब्ध नाविन्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण दालने पाहायला मिळतील.
पूर्ण देशातून शेतकरी येतात. अतुल सर, खरं तर या प्रदर्शनाचं महत्त्व जसं तुम्ही सांगत होतात, आत्ता ज्या पद्धतीने इकडे हे सगळे शेती विषयक अभ्यास इकडे सांगितला जातो, शेतकरी इकडे भेटी देतात, त्यापेक्षा इथे येणारा जो शेतकरी आहे त्याच्या काय अपेक्षा असतात आणि त्याच्या अपेक्षेने आपण काय काय इथे प्रदर्शनात ठेवलं?
पहिले मैदान पाहून झाल्यानंतर पुढच्या दुसऱ्या मैदानातील प्लास्टिक अर्ज, जलव्यवस्थापन अशा उपयुक्त दालनांना नक्की भेट द्या. एकूण 600 प्रदर्शकांपैकी तब्बल 400 प्रदर्शक विविध मैदानात त्यांच्या उत्कृष्ट उत्पादनांचे तंत्रज्ञान सादर करत आहेत.
शेतकऱ्याची अपेक्षा असतात की सर्व जी काही माहिती आहे ती एका ठिकाणी मिळावी.
दोन्हीही मैदानांना भेट देऊन संपूर्ण माहितीचा लाभ घ्या.
म्हणजे शेतकऱ्याला सर्व कंपन्यांची माहिती किंवा जे काय प्रोडक्ट्स असतील ते सगळे एका ठिकाणी मिळतात.
धन्यवाद.
तर शेतकऱ्यांना तो बेनिफिट होतो की 700 कंपन्या, 600 कंपन्यांचा साधारण सहभाग आहे, तर सर्व एका ठिकाणी भेटतात, त्याच्याशी 1 to 1 बोलता येतं त्यांच्याबद्दल आणि प्रोडक्टची माहिती घेता येते.
परंतु आधुनिक शेती ही खूप महत्त्वाची आहे. आधुनिक शेती केंद्रस्थानी ठेवून शेतकऱ्यांना ते अधिक सुकर जावी. शेती या विषयाकडेच आता लोक फारच निराशाजनक बघायला लागले. तर मग काय बदल घडवण्याचा प्रयत्न आहे आपल्याला या सगळ्या प्रदर्शनाच्या मार्फत, का केवळ व्यावसायिक दृष्टिकोन ठेवूनच हे प्रदर्शन इथे भरवलं जातं?
इथे 600 कंपन्या आहेत, त्याचबरोबर सर्व बऱ्याचशा सरकारी संस्था पण आहेत की त्यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या सरकारी योजना, स्कीम्स असेल तर त्याची पण माहिती इथे मिळावी. त्याचबरोबर सामाजिक संस्था इथे सहभागी होत आहेत. त्यांनी म्हणजे तुम्ही पुढे जागर म्हणून आम्ही एक दालन केलेलं आहे, त्याच्यात 3 विषय घेतलेले आहेत. एक माती मोल म्हणून आहे की मातीचं मोल शेतकऱ्यांना माहिती आहे, पण तेच तेच आपण जरा वेगळ्या पद्धतीने सांगतोय.
बरोबर.
तिथे पुणे विद्यापीठाचे 50 बायोटेक्नॉलॉजीचे विद्यार्थी आहेत जे शेतकऱ्यांशी संवाद साधतात आणि शेती म्हणजे त्यांची माती जिवंत असणं म्हणजे काय हे समजावून सांगतात नाहीत. आणि त्याचबरोबर दुसरे अजून दोन विषय आहे की एक आहे मानसिक स्वास्थ्य, त्यासाठी IPH म्हणजे डॉक्टर आनंद नाडकर्णी यांची संस्था आहे, त्यांचे 20 व्हॉलेंटियर्स इथे शेतकऱ्यांशी संवाद साधत आहेत आणि शेतकऱ्याला आनंदी कसं होता येईल.
पण नेमका इथे भर कशावर देतोय? म्हणजे सरांनी सांगितलं की मानसिक स्वास्थ्य देखील आपण त्या शेतकऱ्यांचं जपलं जाईल यासाठी म्हणूनही प्रयत्न करतो, परंतु आधुनिकतेची कास इकडे खूप महत्त्वाची दिसते आहे. यंत्र जी आहेत वेगवेगळी तीही दिसत आहेत. काय प्राधान्यक्रमाने आपण इथे प्रदर्शनात हे केलेलं आहे?
आता यामध्ये जर शेतकऱ्यांचं जर अट्रॅक्शन म्हटलं तर आपण शेतकऱ्यांचा त्यामध्ये जे या छोटी छोटी यंत्र आहेत म्हणजे तण काढण्यासाठी किंवा बाकी खुरपणी आणि बाकी सगळे हे करण्यासाठी, तर त्याच्याकडे जास्त कल आहे शेतकऱ्यांचा.
बरं, पण मग आता त्याला कसा फायदा होतो, काय फीडबॅक असतो बऱ्याच वेळा?
शेतकऱ्यांना हे प्रत्यक्षात मशीन त्यांना बघता येते किंवा त्याचे डेमो बघता येतात आणि इथे जर त्याला बुकिंगसुद्धा करता येतं.
पण मग सर, हे सगळं करत असताना काय नेमकं समाधान आहे की जो अगदी शेवटचा शेतकरी, शेवटचा घटक आहे तिथपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी किंवा वेगवेगळे जे आत्ता आधुनिक तंत्रज्ञान आलंय ते पोहोचवताना किंवा शेतीविषयक सगळे नॉलेज देताना काय समाधान वाटतं आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला झाल्यानंतर काय फीडबॅक असतो, काय वाटतं?
शेतकऱ्या या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या जो नवीन काहीतरी करू इच्छितो आहे असं शेतकरी जो आहे त्याला इथे आम्ही बोलवतोय, त्याला पाहिजे असलेली सर्व माहिती एका ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय आणि ही संख्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात वाढते आहे, म्हणूनच यावर्षी आम्ही प्रदर्शनाचं जे क्षेत्रफळ आहे ते दुप्पट केलेलं आहे आणि ती संख्या यात समाधान आहे की तो पूर्ण या सर्व संधीचा फायदा घेतोय.
बरोबर. पण मग एकंदरीत बघितलं तर जे काही शासनाचे उपक्रम आहेत त्या उपक्रमाअंतर्गत असा डेडिकेटली एकही असा उपक्रम दिसत नाही आहे. ते होणं किती गरजेचं आहे? ठीक आहे, अशा शहरी भागामध्ये प्रदर्शन होत आहे, पण अजून गावखेड्यापर्यंत हे सगळं पोहोचवणं किंवा पोहोचणं अजूनही किती गरजेचं आहे?
आता तुम्ही
जसं मी सुरुवातीलाच म्हणालो होतो की शेती हा विशेष निराशाजनक पद्धतीनं पाहिला जातोय, सकारात्मक काय दिसते तुम्हाला या सगळीकडे?
नाही, आता तुम्ही शासनाच्या योजना म्हटलं, ही आपल्या इथे डायरेक्टर ऑफ मार्केटिंग आहे, त्यांचे स्मार्ट म्हणून एक वेगवेगळ्या योजना आहेत, तर त्यांची माहिती द्यायला हे 2 स्टॉल आहेत.
बरं,
त्याचबरोबर अजूनही बऱ्याच ठिकाणी मी इथे महाराष्ट्र शासन कृषी विभागाचं पण स्टॉल आहे आणि ते त्या योजना पोहोचवायचा त्यांचाही प्रयत्न आहे आणि मला वाटतं शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच उपयोग होईल.
ओके, बरं. अजून सर काय अजून होणं गरजेचं आहे किंवा तुमचे काय प्रयत्न असणार आहे की शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत ही सगळी माहिती, कारण की ही माहिती केवळ दालनापुरती मर्यादित नाही आहे. हे ज्या सगळ्या मशीन्स आलेल्या आहेत किंवा जे काय वेगवेगळे बियाणे येत आहेत किंवा शेतीला जे निराशाजनक पद्धतीनं पाहिलं जातं, इथे भेट दिल्यानंतर काय बदल घडू शकते असा विश्वास तुम्हाला वाटतो?
येस, तो नक्कीच एक शेतकऱ्याला एक नवीन ऊर्जा मिळून जाते इथे येऊन की एका ठिकाणी सर्व काही पाहता येतं, त्यातनं काही बाकी त्यांचे मित्र कंपनी भेटतात त्यांना, त्यातनं एक चर्चाही होती, त्यातनं एक नवीन उत्साह, नवीन एक ऊर्जा मिळते त्यामध्ये.
शेतकऱ्यांना.
या शेतकऱ्यांनाही बोलून बघूया आपण काय त्यांचं म्हणणं आहे. बाबा, कुठून आलाय तुम्ही? अच्छा, तर आपण बघतोय की शेतकरी जे आहेत ते सुद्धा भेटी देत आहेत. वेगवेगळ्या बियाणं असतील, त्यांची वाणं असतील किंवा नवीन जे तंत्रज्ञान आहे ते आत्मसात करण्यासाठी म्हणून ही सगळी मंडळी इकडे येतात. काय बघताय तुम्ही, काय घेताय इकडे, कुठून आलाय?
मी राजगुरुनगर कोयनकरवाडीमधून आलो.
बरं
कृषी विभागाकडनं माहिती मिळाली, खेड राजगुरुनगर कानडे साहेबांकडनं.
बरं, होय.
तर मी आज प्रदर्शन पाहायला मला आवड आहे म्हणून मी आलो.
पण मग इथे काय नवीन बघायला मिळते, शेतकऱ्यांनी का भेटी द्याव्या इकडे?
मी म्हणजे इथं नवीन नवीन पाहायला मिळतं, नवीन नवीन आता काय प्रोजेक्ट वगैरे करायचे असेल किंवा काय शेतीमध्ये नवीन काय औषधं.
बरं
आणि मी पहिल्यापासून म्हणजे मला आहे ना एक 15 वर्षापासून आवड आहे, हर ठिकाणी मी जातोच.
बरं, पण मग शेतकऱ्यांमध्ये सतत दिसतंय की पाऊस जास्त पडला, ओला दुष्काळ आहे, दुष्काळ आहे, कोरडवाहू आहे, इथं आल्यावर वेगळे काही संकल्पना त्यांना बघायला मिळते का?
त्याच्यावर आहे ना, हा मिळते ना, त्याच्यावर आहे ना काहीतरी आहे ना मात करते. जास्त पाणी असेल तर काय काय वापरायची, खतं कोणती वापरायची, जमीन कशी पिकवायची वगैरे माहिती पण मिळते.
बरं, पण मग हे गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी एका ठिकाणी असं येऊन.
हा गरजेचं आहे, गरजेचं 100% गरजेचं आहे, 100% गरजेचं.
बरं अतुल सर, खरं तर ही भावना आहे प्रत्येक शेतकऱ्याची की एकाच ठिकाणी सगळी माहिती मिळणं अपेक्षित आहे आणि तुम्ही ज्या हेतूने सगळं उभं केलं होतं, सुरू केलं होतं, ते होताना दिसतंय.
बरोबर, निश्चितपणे ॲक्च्युली याचा लाभ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. यावर्षी जवळजवळ आपल्या 22 राज्यातनं शेतकऱ्यांनी आलेले आहेत इथे आणि त्यामध्ये अगदी जम्मू काश्मीरपासून अगदी केरळपर्यंत शेतकऱ्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग आहे.
हो,
तसेच जे कंपनीचे डीलर्स आहेत, डिस्ट्रीब्युटर्स आहेत, ते सुद्धा सर्व राज्यातनं आलेले आहेत.
अर्थात आपण बघतो की लहान मुलांना सुद्धा त्यांचे पालक किंवा सगळी जी मंडळी आहे ती घेऊन येताना दिसतात. काय तुला इकडे आल्यानंतर नवीन बघायला मिळालं? आणि इतर वेळा इतर प्रदर्शन आपण बघतोच, पण शेतीसाठी खास असलेलं हे प्रदर्शन बघताना काय वाटलं?
आधुनिक शेतीसाठी तुम्हाला इथं भरपूर उपकरणे आहेत, ती फार महत्त्वाची आहेत.
हां हां,
जे पारंपरिक शेती आपण करतो त्याच्यापेक्षा आधुनिक शेतीसाठी वेगवेगळी उपकरणं आपणाला इथं बघायला भेटतात, त्याची पुरेपूर्ण माहिती भेटते, तर त्यातून आपण काहीतरी नवीन शिकतो.
बरोबर. तुम्ही एखाद्या दालनाला भेट दिली का, काही लागवडीबद्दल विचारलं का आणि ते बरोबर माहिती देत आहेत का?
देत आहेत, देत देत.
देत आहेत. त्यामुळे इथे जे आहेत ते सगळे एक्सपर्ट आहेत, म्हणजे केवळ दालन लावलं असं नाही, तर संबंधित पीक कसं घ्यावं, जसं शेतीविषयक माहिती देत असताना मातीचं परीक्षण आणि त्यामध्ये टिकणारं पीक याचे सुद्धा एक्सपर्ट काही ठिकाणी दिसतात. अजून काय काय दिसतं इकडे?
यामध्ये ॲक्च्युली मोठ्या प्रमाणात तसे सल्लागारसुद्धा मोठ्या प्रमाणात सल्लागारांचा सुद्धा सहभाग आता वाढतोय की शेतीमध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने वापरायचं, म्हणजे तुम्ही अगदी सोईंग केल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत जे जे काही टेक्नॉलॉजी आहेत त्या प्रत्येक क्रॉपविषयक नवे सल्लागार जे आहेत ते त्यांचासुद्धा यामध्ये सहभाग आहे प्रदर्शनामध्ये.
हो हो, बरोबर बरोबर. आपण बघतोय की या ठिकाणी हे सगळे मला वाटते औषधं आणि वेगवेगळ्या प्रकारची बियाणं इथं दिसत आहेत, पुढे फवारणीची यंत्रही दिसत आहेत. तर या बाजूला आपण बघतो की ते बियाण्यांची पेरणी कशी केली किंवा हे कशा पद्धतीनं करावं याची माहिती दिली जाते. आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय वाटतंय तुम्हाला, कुठून आलायत आणि हे प्रदर्शन बघताना किती वेळचं बघताय, काय महत्त्वपूर्ण वाटलं?
सकाळी आम्ही साधारण 10:30-11 वाजता आलेलो आहे. सांगलीहून आलो आहे आम्ही, विटा सांगली.
तिकडे हळदीची दालनं पण इकडे आहे.
हो आहेत, बघितले आम्ही. पण आमची काय स्वतःची हळद वगैरे नाही आहे. तर मेकॅनिझमचं आम्हाला चांगलं वाटलं. बरेच आता म्हणजे बदल झालेला आहे त्याच्यामध्ये भरपूर. आणि शेतकऱ्यांना अगदी त्यांना बजेटमध्ये मिळेल अशी मेकॅनिझमची सगळी साहित्य उपलब्ध आहेत आता सध्या. म्हणजे अगदी 25-30 हजारापासून सुद्धा बरेच साहित्य आता उपलब्ध आहे.
शासनाच्या बऱ्याच योजना असतात पण त्या पूर्ण पोहोचत नाही, पण शासनाच्या योजना पोहोचत नाही. किमान एखादं असं ठिकाण असावं की जिथे किमान माहिती तरी मिळते, तर ती इथे माहिती मिळते, त्याचा काही फायदा होतोय का या प्रदर्शनात?
ह्या प्रदर्शनाचा असा फायदा होतो की जगातील जे प्रोडक्शन आहे ते आपल्या भारतामध्ये एक ठिकाणी असं की जगातील पहिलं म्हणायला काय हरकत नाही, आपल्या महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी होतं आहे. त्याचासुद्धा आम्हाला सार्थ महाराष्ट्राच्या वतीनं अभिमान वाटतो.
बरोबर. पण मग आत्ताची जी परिस्थिती आहे शेतीची, खूप लोक निराशाजनक त्या पद्धतीने बघतात, शेतीमध्ये काही नाही आहे असं म्हणतात.
आणि त्या
हे जर आधुनिक शेती त्यांनी करायचं ठरवलं तर नक्की त्यांची निराशा दूर होईल असं वाटतं का? इथे भेट देणं किती महत्त्वाचं आहे?
अगदी तुमचा प्रश्न हा उत्तम आहे. त्याला असं माझं आहे की ह्याला कुठंतरी शासनाचा निर्णय ह्या गोष्टीला कुठंतरी झाला पाहिजे की शेतकऱ्याच्या बाजूनं उभं राहिलं पाहिजे. केवळ आधुनिकच्या दृष्टीनं तुम्ही फॅक्टरीच्या उद्देशानं जर बघत असाल देशाकडं तर तो उद्देश माझ्या दृष्टीनं तो साफ चुकीचा म्हणता येणार नाही आणि शेतकऱ्यालाही न्याय मिळणार नाही. अशा दृष्टीनं हा विचार करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. त्यामुळे आपण जेव्हा बघतो शेती करणारी जी सगळी मंडळी आहेत, शेतकरी आहेत, त्यांना सर्वार्थानं उभं करणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्याचाच एक छोटासा प्रयत्न म्हणून हे प्रदर्शन आहे की जेव्हा शेतीकडे बघताना निराशा वाटतं त्यावेळेस अशा ठिकाणी भेट दिल्यानंतर आपण त्याच शेतीमध्ये जिथे आपल्याला काही उत्पन्न होत नाही असं जेव्हा शेतकऱ्यांचा समज होतो, तो इथं आल्यानंतर त्याला आधुनिक शेती करायची कशी आणि काय पिकं घ्यायची, मार्केट कुठे आहे हे याची सुद्धा माहिती मिळते का इकडे?
त्याचा सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे. मागे आम्ही मुंबईमध्ये त्या संदर्भात एक प्रदर्शनसुद्धा भरवलं होतं की जे शेतकऱ्यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे आफ्टर हार्वेस्टिंग जी पिकं आहेत, तर ती त्यासाठी एक मार्केट निर्माण व्हावं म्हणून आम्ही मुंबईमध्ये याच धर्तीवरती किसान बीच नावाचं एक प्रदर्शनसुद्धा दोनदा आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही जे आता नवीन ज्या उत्पादक कंपन्या आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या, तर त्यांना मुंबईमधले जे मोठे सप्लायर आहेत, डीमार्ट म्हणा, हिंदुस्तान लिव्हर किंवा जे काही मोठे एक्सपोर्टर, त्यांचा आणि शेतकऱ्यांचा आम्ही एका ठिकाणी एक चर्चासत्रसुद्धा घडवलं होतं. त्यातून शेतकऱ्यांना तो डायरेक्ट प्लॅटफॉर्म विक्रीसाठी उपलब्ध होईल या पाठीमागची इच्छा आहे.
आत्ता जे आपण दालन आहे ते वाटिका नाव दिलंय, हे केवळ एक दालन आहे. काय काय वेगवेगळ्या प्रकारची दालनं इथं आहे?
यामध्ये आपण एक तर पहिलं दालन जे आहे ते कृषी निविष्ट आहे, त्यामध्ये खतं, बी बियाणे आणि पेस्टिसाईड याचे प्रोडक्ट्स आहेत. नंतर त्यामध्ये वाटिका आहे, नंतर स्टार्टअपचं एक दालन आहे, त्यानंतर आपलं मशिनरीचं एक आहे, फार्म मशिनरीचं दालन आहे, नंतर पाणी रिलेटेड एक आहे त्याचं एक दालन आहे, नंतर मग
ठिबक सिंचन जे महत्त्वाचं आहे शेतीसाठी त्याचं दालन देखील आहे आणि दालन म्हणजे खूप मोठे मोठे तिकडे शॉप्स आहेत. आपण बघतो किती छोटा उपयोगी शेतकऱ्यांसाठी उपयोगी पडणारा जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा इथे आपल्याला या प्रदर्शनात बघायला मिळतात. याचा इथे जे दिलेलं वांग्यावरील शेंडेफळ पोखरणारी अळी, तर त्याचं नियंत्रण कसं करायचं इथपासूनच्या सगळ्या बाबी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी या सगळ्या प्रदर्शनादरम्यान आपल्याला बघायला मिळतात. हे किती उपयोगाचं आहे, तुम्हाला काय वाटतं? कुठून आलाय?
टेंभुर्णी, सोलापूर जिल्हा.
बरं, काय वाटते हे सगळं प्रदर्शन किती उपयोगाचं आहे?
नाही, म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे आणि म्हणजे हे समजून वगैरे व्यवस्थित सांगता, हे छान छान गोष्ट.
होय, चांगलं आहे. त्यामुळं एकंदरीत बघितलं तर या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. केवळ शेतकरीच नाही तर आपण बघतोय इकडे महिला शेतकऱ्यांचा देखील समावेश आहे. आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठून आलायत?
इथंच आहे त्रिवेणीनगर.
इथंच असतात. काय घेतलंय आता हे
हे केळीची झाडं.
प्रदर्शन बघताना काय वाटलं तुम्हाला, हे किती उपयोगाचं आहे?
भरपूर उपयोगाचं आहे.
बरं,
चांगलं बघायला मिळतं आणि शिकायला पण मिळतं ना चांगले चांगल्या क्वालिटी.
घरी शेती आहे,
हा आहे ना, संभाजीनगरला आहे.
काय करताय त्याची?
आमचं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे इथे पुण्यामध्ये.
अच्छा, शेती आहे.
गावाला शेती आहे पुण्याला. आता हे गावालाच लावायला नेले शेतीमध्ये.
बरं, त्यामुळे आपण बघतोय की महिलांचा सहभाग देखील खूप उल्लेखनीय यासाठी आहे. महिला शेतकरी देखील खूप हिरिरीने शेती करतात आणि त्यामुळे ही शेती करत असताना कुठेही उदासीनता येऊ नये हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश या मागचा आहे. पुढे काय आणखी उपक्रम असणार आहेत आणि इथे जे सगळे भेटी देतात त्यांच्याशी सतत कॉन्टॅक्ट असतो का किंवा ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात?
येस, आता यामध्ये काय झालंय की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत की शेतकरी काय म्हणतो की मला पिकवायचं माहिती झालं आहे आता मला, पण माझं उत्पन्न जे आहे त्याला एक शाश्वत बाजारपेठ मिळावी, तर त्यासाठी सुद्धा आम्ही आता प्रयत्न करतोय.
हां हां.
त्याच धर्तीवर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही मुंबईमध्ये त्याचं प्रदर्शन सुद्धा एक केलं होतं, त्यामध्ये सगळे विक्रेत्यांना सुद्धा, विक्रेते जे घाऊक माल घेतात त्यांना बोलवलं होतं आम्ही. तर तो एक प्रयत्न चालू आहे आमचा की शेतकऱ्यांना एक शाश्वत बाजारपेठ मिळावी कायमस्वरूपी, तर त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.
त्यामुळं शेतीप्रधान देश म्हणून आपल्या देशाकडं बघितलं जातं. अर्थातच शेती अन्नदाता हा आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, जो लाखोंचा पोशिंदा आहे तो जगणं महत्त्वाचं आहे. मात्र आत्ताची जी परिस्थिती आहे, जी वेगवेगळ्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा आसमानी किंवा सुलतानी जे संकट शेतकऱ्यावर ओढावलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये असं एखादं व्यासपीठ जिथे त्याला त्याची मूलभूत अधिकार, हक्क आणि त्याचबरोबर शाश्वत शेतीसाठीची माहिती मिळते, तर ते त्यासाठीचं हे प्रदर्शन आहे किसान प्रदर्शन. आणखी 2 दिवस हे प्रदर्शन पुण्यातील मोशी ठिकाणी बघता येणार आहे. मात्र शेतकऱ्यांना सर्वार्थाने समृद्ध करण्यासाठीचा हा प्रयत्न नक्कीच स्तुत्य म्हणावा लागेल. एवढंच. सूरज पाटील, गोविंद वाकडे, news 18 lokmat, Pimpri Chinchwad.